आपण पाहत आहात Action Maharashtra News.
सुधागड देसाई पाड्यात विकासकाची मनमानी, शेकडो वर्षाच्या पूर्वापार स्मशानभूमीला संरक्षण भिंत आणि गेट लावून अडवणूक करण्याचा प्रयत्न, ग्रामस्थांच्या संतापाचा उद्रेक. दोन्ही गेट उघडे ठेवा, अन्यथा यापुढील प्रेत विकासकाच्या कार्यालयाबाहेर जाळू, युवा नेते सतीशभाऊ देसाई आणि संतप्त देसाईपाडा ग्रामस्थांचा इशारा. स्मशानभूमी मार्गावरील गेट बंद ठेवल्याने अंत्ययात्रेसाठी आणलेली लाकडे डोक्यावर वाहून नेण्याची ग्रामस्थांवर नामुष्की. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणावर मुंबई, ठाणे, पुणे आदीसह राज्यातील मोठमोठे भांडवलदार, विकासक जागा जमीन खरेदी करून आपला डोलारा थाटत आहेत. येथे बस्तान बांधताना मात्र स्थानिक आणि शेतकऱ्यांची अडवणूक आणि मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न होत असल्याच्या तक्रारी आता वाढू लागल्यात. परळी ग्रामपंचायत हद्दीतील देसाईपाडा येथील शतकानुशतके पूर्वापार असलेली स्मशानभूमी देखील विकासकाच्या आडमुठ्या धोरणातून सुटताना दिसत नाही. देसाई पाड्यात गंगाधर कारभारी जाधव या विकासकाची मनमानी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. शेकडो वर्षांच्या पूर्वापार स्मशानभूमीला संरक्षण भिंत आणि गेट लावून अडवणूक केली जात असल्याचे सांगत सतीशभाऊ देसाई यांच्या नेतृत्वात ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. स्मशानभूमी मार्गावरील गेट बंद ठेवल्याने अंत्ययात्रेसाठी आणलेले लाकडे डोक्यावर वाहून नेण्याची नामुष्की ग्रामस्थांवर ओढवल्याने ग्रामस्थांच्या संतापाचा उद्रेक झाला. रहदारीचे दोन्ही गेट उघडे ठेवा, अन्यथा यापुढील प्रेत विकासकाच्या कार्यालयाबाहेर जाळू, असा इशारा सतीश देसाई यांनी संतप्त देसाईपाडा ग्रामस्थांनी विकासक आणि प्रशासनाला दिलाय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
दादा, काय नाव तुझं आणि एकूणच स्मशानभूमीबाबत जी ग्रामस्थांची तक्रार आहे, काय नेमकी तक्रार आहे?
माझं नाव अजित बापू देसाई आहे. शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की जायला रस्ता नाही आहे, दोन्ही गेट बंद असतात आणि आज आमच्या गावात दुःखद घटना घडली, त्याच्यामुळे आम्ही लाकडं आणायला गेलो आणि लाकडं आणताना तिथे गंगारी कारभारी जाधव हे तिथं आले आणि बोलले की इथून लाकडं वगैरे घेऊन जायचं नाही आहेत आणि बोलले की टेम्पो वगैरे इथं लावायचं नाही, अशी आम्हाला त्यांनी धमकी दिली. आणि आम्ही ह्या गोष्टी त्यांच्या आम्ही सहन करू शकणार नाही, कारण का आम्हाला रस्ता हा मिळालाच पाहिजे आणि आमची परोर्जित ही स्मशानभूमी आहे ती तिथलीच आहे आणि तिथं आम्हाला रस्ता हा मिळणं गरजेचं आहे.
आता जे कंपाऊंड बांधत आहेत, जिथून स्मशानभूमीला जाण्याचा मार्ग आहे, तुमच्या मागे जे कंपाऊंड बांधले ते कंपाऊंड हटवण्यासाठी काय प्रयत्न तुम्ही करणार आहात?
आम्ही कुठल्याही कुठल्याही परिस्थितीला आम्ही सामोरे जायला तयार आहोत. आम्ही आंदोलन करू, आम्ही उपोषण करू, बरंच काही करू, आम्ही प्राणपर्यंत जाऊ.
ही काय मागणी आहे आपली?
मागणी आम्हाला की आम्हाला आमचा रस्ता मिळावा स्मशानभूमीसाठी, बस इतकंच आहे. आणि दोन्ही गेट ओपन असावेत. आणि आमचा अजून एक मुद्दा असा आहे की आमचे जी स्मशानभूमीच्या बाजूला जो मंदिर आहे तो पुनरुज्जीवित होता, तर तो त्यांनी काढून टाकलेला आहे, गाडून टाकलेला आहे. तो त्यांनी पुन्हा तसाच व्यवस्थित बांधून द्यावा.
दादा, काय नाव तुमचं आणि एकूणच आता जे विकासकांकडून ज्या पद्धतीनं तुमची पिळवणूक होते असं म्हणताय, काय नेमकी हकीकत आहे आणि काय नाव तुमचं सविस्तर सांगा.
माझं नाव श्रीकांत. माझं नाव श्रीकांत देशमुख, सदाशिव देशमुख, राहणार डोकशेत, पोस्ट दहीगाव. माझी जमीन आहे इथे 405, गट नंबर 405, डोकशेत हद्दीत. इथे स्मशानभूमीवरती असलेला अत्याचार, अधिक इथे असलेल्या नाळ्याचा जवळजवळ 140 एकरचं पाणी ते कमीत कमी खाली येणारे एक 80 एकरचं पाणी हे पूर्ण 80 एकरच्या जमिनीचं पाण्याचा निचरा उलट सुलट पद्धतीने केलेला आहे. तिसरी गोष्ट की एक प्राचीन असलेले शंकर मंदिर हे इथून गायब झालेलं आहे, ते उद्ध्वस्त केलं आणि त्यासाठी आम्हाला पाणी रस्ता आणि स्मशानभूमीवर असलेली बोरवेल ही सुद्धा उद्ध्वस्त केलेली दिसते. त्यासाठी आम्हाला न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही विचारत आहोत.
स्मशानभूमीचं काय नेमकं झालं?
स्मशानभूमीचं जे त्यांनी सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला रस्ता वेगळं करून देतो, स्पॉट सुशोभित करून देतो, अशा काही गोष्टी सांगून सुद्धा त्यांनी आता उलट केलेलं आहे की त्याच्या उलट म्हणजे वेगळं की ती बोरवेल बुडवली, स्मशानभूमीच्या असणाऱ्या जागेचा उलट भाग त्यांनी दाखवत दिसत आहे असं वाटतंय.
स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव प्रदीप बबन देसाई, देसाईपाडा. हा आमचा स्मशानभूमी आहे. 100 ते 200 वर्षापूर्वीपासून स्मशानभूमी आहे. त्या ह्या जाधव साहेबांनी अडवली, म्हणजे त्याला आम्ही 2 वेळा समजून सांगितलं काय हा वॉल कंपाऊंड तुमचा चुकीचा आहे, तर तो आज माणूस खोटं बोलतोय. आम्हाला बोलतो मी हा वॉल कंपाऊंड इकडे घेतलाय आणि तरी मला म्हणतो मला माहीत नाही का मी वॉल कंपाऊंड बाजूला गेलाय. आणि आज तो दोन तोंडाने बोलतोय, एक शब्दाने. आमचे आता आम्ही आलो दुपारी, आम्ही गाडी घेऊन आलो फाट्याची, तर गाडीला लॉक लावून ठेवले, ते गेटला लॉक लावले. आम्हाला गाडी आतमध्ये घेऊ येताना आले, आम्ही सगळी फाटी गेटच्या बाहेर उतरवली. पलीकडचा गेट तो पण गेट लावला. आणि आता तिथे खोटी स्टेटमेंट देतो की हा वॉचमॅन ठेवलेत, आम्ही तुम्हाला अडथळा आणलं नाही, हे नाही केलं. आज हा सगळ्या बाजूनी खोटं बोलतोय. 2 दिवसापूर्वी खोटं बोलतोय आणि आज जेव्हा तू त्याच्यावर वेळ आली तेव्हा खोटं बोलतोय. हे त्याला समजायला पाहिजे ना साहेब. आज बघा, हा तुम्ही बघा ही वॉल कंपाऊंड कुठे आहे? ही वॉल कंपाऊंड इथून इथं घेणार होता, आज ती वॉल कंपाऊंड त्यांनी इथं घेतले. आज आमची पोरांनी मेहनत घेऊन फाटी तिथं घेतलीत स्मशानभूमीजवळ, तर गाडी तिथे जाते आमची, पण आज त्या ज्या प्रॉब्लेममुळे गाडी जाऊ शकत नाही. आणि आमच्या साईडला शेतीचे बांधारे आहेत, आज तिकडच्या लोकांना जायला जागा नाहीये. आज माझी पण शेती तिथे आहे, तिथे शेतीत जायला माणसांना चान्सच नाहीये. आज सगळे रस्ते बंद केलेत. आज यंदाचे 2 वर्ष झाले आम्ही शेती करत नाहीये. काय खाणार मग गरीब माणूस?
आज लागवड होत नाही शेतामध्ये, वालमुगाची लागवड होते, भाताची लागवड होते, आज ती लागवड करू शकत नाही. आज तो घरी माणूस घरी तिथं होते ना, आमची गुरांचं तर ठीक आहे, त्याला ती जी जागा घेतली त्याचा प्रश्न आहे, पण बाकी आज शेती जी गरीब माणूस करणार काय, कुठे जाणार पोटासाठी, त्याला हीच शेती मार्ग करून तो आज त्याचे जलजीवन भागवतोय. नमस्कार सर.
दादा, एकूणच ज्या पद्धतीनं विकासक मोठ्या प्रमाणावर सुधागडात येतात आणि स्थानिकांच्या तक्रारींमध्ये वाढ झालेली आहे, कशी पिळवणूक आणि शोषण होत आहे, आत्ताचं नेमकं हे प्रकरण काय आहे?
साहेब, आत्ताचं जे प्रकरण तुम्ही बघता, गंगाधर कारभारी हा जो व्यावसायिक आहे यांनी आमच्या गावाला येणारा 1 किलोमीटरचा मशानभूमीचा जो रस्ता आहे इथं दोन्ही साईडनी त्यांनी गेट लावलेले आहेत आणि आमची अडवणूक करत आहे. आणि आता मशानभूमीच्या समोर पण ही तुम्हाला समोर जी वॉल दिसते ही गॅबिन वॉल करून आम्हाला समोरून येण्याचा रस्ता पण मार्ग बंद केला. त्याच्यामुळे हे सगळं आक्रमक होऊन शेतकरी उद्रेक दिसतोय तुम्हाला. आणि शेतीसाठी जो गॅबिन वॉल टाकले त्यांनी, जो नॅचरल नाला आहे 1 किलोमीटरचा, तो पूर्ण शेतकऱ्यांच्या जमिनीकडे वळून पूर्ण 70 ते 80 एकरची शेती पूर्ण नासवस्त होऊन कुठलाही पीक घेण्यालायक राहिली नाहीये. तिथे शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आपल्या सुधागडमध्ये सगळे शेतकरी जे आहेत त्यांचा उदरनिर्वाह म्हणजे शेतीच आहे आणि वाल मूग ह्या अशा प्रकारचे कडधान्य करून आपला उदरनिर्वाह करतात. आणि तोही आमच्याकडून जर शेतकऱ्यांकडून जर व्यावसायिक हे करत असेल, त्यांच्या व्यवसायासाठी जर आम्हाला शेतीला त्रास होत असेल तर शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं? प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे का ह्या विषयाकडे वैयक्तिक लक्ष घालून त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यायचं काम करावं.
गेट बंद करण्यात येतात किंवा ब्लास्टिंग होत आहे, याबद्दल काय तुमचं म्हणणं?
ब्लास्टिंग झाल्यामुळं आमच्या आजूबाजूच्या गावाचं आता मशानभूमीच बघा साहेब, तुम्हाला समोर दिसेल तर मशानभूमी या त्यांनी बाजूला जे ब्लास्टिंग केले त्याच्यामुळं पूर्ण मशानभूमी उद्ध्वस्त झाले. आमच्या गावाच्या पूर्ण जवळपास 70 ते 80% घरांना क्रॅक डेव्हलप झाल्यात आणि त्याच्यामुळं घराची जी अवस्था झाली ती एकदम आज पडेल का उद्या त्यांच्या हादऱ्याने अशी अवस्था झालेली आहे. आता आमची मागणी अशी आहे का एवढा मोठा जेव्हा विकास होतो तर संबंधित तहसीलदारांनी किंवा सर्कल किंवा तलाठींनी इथं पाहणी करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे. जर प्रशासनच जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तरी आमच्यासारखा शेतकरी कुणाकडे बघणार?
गेट उघडे ठेवण्याबाबतची काय मागणी?
गेट आमचे उघडेच पाहिजेत, कारण रात माणूस का मशानभूमीकडे जाणारा रस्ता माणूस कधी काही गोष्ट घटना होऊ शकते आणि आम्ही जर त्यांना फोन करायचा झाला तर कुणाला फोन करायचा? जर त्या मालकाला फोन केला रात्री 12 वाजता तर त्याची अवस्था काय होईल? तर आम्हाला आमची ही स्पष्ट मागणी आहे का आमच्या सार्वजनिक रस्त्याला कुठलाही गेट आम्ही लावून देणार नाही. भविष्यात जर त्या गेट लावले तर आम्ही उपोषण करून त्याचा आमचा हक्काचा रस्ता आम्ही खुला करून घेऊ.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.